नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता मी आलो आहे वाडेबोल्हाई या गावामध्ये. आपला जो पुणे आउटर रिंग रोडचा जो प्रोजेक्ट आहे त्याचे जे रिपोर्टिंग मी करायला सुरुवात केली तर ती या ठिकाणाहूनच केली होती. वाडेबोल्हाई गावातून या टेकडीवरतून मी पहिला व्हिडिओ शूट केला होता. तर आजचा हा व्हिडिओ पुणे आउटर रिंग रोडचा सातवा व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाठीमागच्या साईडला काही भरावा टाकलेला आहे, म्हणजे जी काय असमतल जागा आहे तर ती एकदम भरावा टाकून सपाट करण्यात येत आहे. पाठीमागच्या साईडला तिकडे खोदकाम चालू होतं लास्ट टाईम मी आलो त्यावेळेस, तर तिकडची माती किंवा मुरुम आणून या ठिकाणी टाकलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो छोटा एक रोड जातो तर त्याच्यासाठी अंडरपास बनवण्यात येत आहे, त्यासाठी तिथं सिमेंटचं काम करत आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ या ठिकाणचा अपडेट देण्यासाठी नाही आहे, इन जनरल मी तुम्हाला हे अपडेट देत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण या टेकडीपासून ते उरुळी कांचनपर्यंत हा जो रिंग रोड जात आहे तर त्याचं काम नक्की कुठल्या कुठपर्यंत आलं आहे, काय प्रोसेस आहे ते तुम्हाला मी दाखवण्यासाठी आज या ठिकाणी आलो आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो पलीकडची बाजू आणि पूर्ण उरुळी कांचनपर्यंत त्या रोडची नक्की अपडेट काय आहे, कुठं फक्त क्लिनिंग आहे ते किंवा काम कुठं काय सुरू आहे ते तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, पलीकडच्या साईडचं तुम्हाला मी दाखवलं. तर आता मी उभा आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे वाडेबोल्हाई गावाच्या टेकडीवरती. या साईडला समोर वाडेबोल्हाई देवीचं मंदिर आणि गाव आहे. तर या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता त्या बिल्डिंग जे आहे तर त्याच्या राईट साईडनी या ठिकाणाहून रिंग रोड जाणार आहे. या ठिकाणी मी खाली पाहिलं मार्किंग पण आहेत. तर समोर थोडंसं खोदकाम आहे, इतर कुठलं जास्त काम या ठिकाणी दिसत नाही आहे. पुढचं ते जे तळं आहे पुढं, तर तळ्याच्या लेफ्ट साईडनी असाच समोर रिंग रोड जाणार आहे. खालच्या साईडला उरुळी कांचन आहे आणि वरच्या साईडला लोणी काळभोर आहे आणि त्याच्या अलीकडे तर थेऊर पण आहे. उरुळी कांचन आणि लोणी काळभोर याच्यामधून हा रिंग रोड जाणार आहे. पुढच्या साईडला भुलेश्वर डोंगर रांग आहे, म्हणजे भुलेश्वर मंदिर आणि ती जी डोंगर रांग आहे तर त्याला भुलेश्वरची डोंगर रांग म्हणतात. ती क्रॉस करून हा रोड दिवे गावातून पुढे जाणार आहे. तर चला तर पाहूया मित्रांनो पुढचा अपडेट. मित्रांनो, हा वाडेबोल्हाई आणि केसनंदचा रोड आहे. हां, ही जी लेफ्ट साईडची मार्किंग आहे आणि ही राईट साईडची मार्किंग आहे. हे मित्रांनो अंडरपासचं काम चालू झालं आहे. मागच्या वेळेसपेक्षा थोडं पॉझिटिव्ह दिसतंय, कारण मागच्या वेळेस एक साईडचं चालू होतं काम, तर आता दोन्ही साईडचं पण दिसत आहे. पुढे या ठिकाणी बऱ्यापैकी भरावा टाकलेला दिसतोय आणि तिथं मशीन पण लागलेले आहेत दोन. तर मागच्या वेळेस इथं भरावा जास्त काय नव्हता, ह्यावेळेस जास्त झालेला दिसतोय. मित्रांनो, हे जे मार्किंग दिसतंय हे रिंग रोडचं मार्किंग आहे. ही जी समोर टेकडी दिसते तुम्हाला, तर ही टेकडी फोडून पलीकडच्या साईडला रोड जाणार आहे. आता टेकडीवरतून व्हिडिओ मी रेकॉर्ड केला होता.
हे समोर जे मार्किंग दिसतंय का तुम्हाला, हे मी तुम्हाला वरतून मार्किंग दाखवते आता. मित्रांनो, हे राईट साईडचं मार्किंग आहे. तिकडे आपण लेफ्ट साईडचे मार्किंग पाहिले होते, हे राईट साईडचे मार्किंग आहेत. आणि या ठिकाणी बघा लाल मार्किंग आहे. आणि आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही टेकडी त्यांना पूर्ण फोडावी लागणार आहे आणि इथून सरळ रोड करावा लागणार आहे. मित्रांनो, त्या समोरच्या टेकडीवरून आता व्हिडिओ रेकॉर्ड केला होता मी, तर आता त्या तळ्याच्या शेजारी आलोय. तर या समोरच्या पट्ट्यातून रिंग रोड येणार आहे. आणि या ठिकाणी मला एक मार्किंग दिसलंय, त्याच्या समोर पाहू शकता तुम्ही, पिवळा खांब आहे. हे रिंग रोडचं लेफ्ट साईडचं मार्किंग आहे. तर हा रोडसाठी पण एक अंडरपास करावा लागेल त्यांना. आणि तुम्ही पाहू शकता, मला वाटतं रिंग रोडवाल्यांचंच आहे, ए के आर एंटरप्राइजेस. या ठिकाणी मित्रांनो मशिनरी लावलेली आहेत, म्हणजे डंपर, काही फॉकलिन मशीन आहेत. तर हे रिंग रोडच्याच कामासाठी असणार आहेत. पण या ठिकाणी काय जास्त काम दिसत नाही. हे शक्यतो पलीकडच्या साईडला, तिकडं पुढच्या साईडला काम असू शकतं. चालू मित्रांनो, पुढच्या साईडला आलोय मी आत्ता. हे समोर तुम्ही मार्किंग पाहू शकता आणि ह्या समोर ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ह्या तुम्हाला मशीन दाखवलं ते मी आत्ता. तर या मशीननी ते समोर काम सुरू आहे. पाहू शकता तुम्ही, सपाटीकरण केलेलं आहे मुरुम खोदून. आणि पलीकडच्या साईडला त्या ठिकाणी पण कशाच तरी स्टील लावून पण काम चालू आहे, म्हणजे ब्रिज किंवा अंडरपास असू शकतो, अंडरपास असेल शक्यतो. तर हे वाडेबोल्हाई आणि वाडेगाव याच्या एरियामधलं हे काम आहे पुणे आउटर रिंग रोडचं. मित्रांनो, समोर तुम्ही मार्किंग पाहू शकता, त्या माळापासून इथपर्यंत आलेलं आहे. हे समोर एक मार्किंग आहे मित्रांनो, या रोडच्या शेजारी. पुढची मार्किंग अशी समोर असणार आहे त्या घराच्या तिकडं. आणि ह्या साईडचं तुम्हाला मी आता दाखवलंच आहे.
मित्रांनो, आता आपण गावडेवाडीमध्ये आहे. पाठीमागचा जो डोंगर दिसतोय तुम्हाला, तर त्या ठिकाणाहून मी मागाशी शूट केलं होतं या खालच्या साईडने. तर आता पुढच्या साईडला आलो आहे मी, उरुळी कांचन बाजूला, आणि हा एरिया गावडेवाडी आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भरावा टाकून बऱ्यापैकी काम झालेलं आहे. इथून पाठीमागच्या साईडला पण मला एक दोन ठिकाणी दिसलं होतं. हे रिंग रोडचंच काम आहे. या ठिकाणी मार्किंग पण आहे, हे मार्किंग पाहू शकता तुम्ही. हे मार्किंग आहे मित्रांनो, गोट्याचा पण काही भाग जाणार आहे यातला. हे पुढचं मार्किंग आहे आणि हे त्याच्या पुढचं मार्किंग आहे. या ठिकाणी तुम्ही काम पाहू शकता, दगड मुरुम टाकून सपाट केलेलं आहे. हा मगाशी सांगितल्याप्रमाणे गावडेवाडीचा एरिया आहे. पुढच्या साईडला तारांनी पण अंडरपास करत असतील. पुढे ते ट्रॅक्टर पण चालू आहे. हे मित्रांनो अंडरपास होत आहे या ठिकाणी गावडेवाडी एरियामध्येच. मॅपवरून तुम्हाला हे लोकेशन दाखवतो मी, नक्की कोणत्या एरियामध्ये आहे. मित्रांनो, गावडेवाडीच्याच पुढच्या भागात मी आलो आहे. हे अंडरपासचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आता मगाचा अगोदरचा अंडरपास तुम्हाला मी या पाठीमागच्या साईडने दाखवला होता. पाठीमागं वाडेबोल्हाई गाव आहे, वाडेगाव आणि गावडेवाडी. गावडेवाडीच्या पाठीमागच्या साईडने इथं पुढं आलो आहे मी आता. आणि या साईडने एक रोड जातोय, तर तो रोड जातोय उरुळी कांचनला. खाली एका नदीच्या बंधाऱ्यावरून रोड क्रॉस होतो पुढं. आणि त्या साईडलाच मला हा दिसला इथं पुणे रिंग रोडचे काम चालू आहे या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो बऱ्यापैकी जोरात काम सुरू आहे. या समोर तुम्ही पाहू शकता ब्रिजचे प्लेयरचं काम चालू आहे, फॉकलेन मशीन लावलेलं आहे. पुढं बरेचसे प्लेयरचं काम चालू आहे ब्रिजच्या, कारण हा खड्ड्याचा भाग आहे, त्याच्यामुळे आता ब्रिज टाकून एक लेवल करून रोड पुढे नेणार आहेत. आणि पुढच्या साईडला पण तुम्ही पाहू शकता सपाटीकरण केलेलं आहे. म्हणजे या एरियामध्ये बऱ्यापैकी पॉझिटिव्हली किंवा ॲग्रेसिव्हली काम चालू आहे. आणि पाठीमागच्या साईडला तुम्हाला जो डोंगर दिसतोय तर तो भुलेश्वरचा डोंगर आहे. त्याच्या लेफ्ट साईडला उरुळी कांचन आहे, राईट साईडला लोणी काळभोर आहे या साईडला, आणि इकडं उरुळी कांचन आहे. त्याच्यामधूनच हा रोड चालू आहे.
मित्रांनो, आता मी उभा आहे शिंदवणे घाटामध्ये आणि या साईडला तुम्हाला एक टेकडी दिसत आहे का समोरची? तर ही जी टेकडी आहे या टेकडीच्या पलीकडच्या बाजूने पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. जे ही जी तुम्हाला रेल्वे लाईन दिसत आहे ही जी टेकडीच्या या बाजूने जाते, इथून समोरून इथून जाते, तर त्या टेकडीच्या पलीकडच्या बाजूने पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. आणि असाच समोर हे कंपनीचे जे बॉयलर आहेत त्याच्या उजव्या साईडने म्हणजे अलीकडच्या साईडने, कंपनीच्या बॉयलरच्या अलीकडच्या साईडने इकडनं असे जाणार आहे पुढं.
मित्रांनो, आता मी वळती गोन या गावामध्ये उभा आहे.
हे समोरचे दोन घरं हे पाडणार आहेत वाटतं रिंग रोडसाठी. तर या ठिकाणी रिंग रोडचं मार्किंग आहे, हे रिंग रोडचंच मार्किंग असू शकतं, ई ट्वेल्व ओ.
शिंदवणे आणि वळती हे शेजारी शेजारीच गावं आहेत.
या ठिकाणी घर पाडायचं काम चालू आहे. मला पाठीमागं गा काही ग्रामस्थांनी सांगितलं की या ठिकाणाहून जाणार रिंग रोड आणि पलीकडच्या साईडला काम सुरू आहे असं सांगितलं मला. या साईडला खालच्या साईडला शिंदवणे घाट आहे, इकडे डोंगर आहे, त्या डोंगराच्या पलीकडून बोगद्यातून असाच रोड येणार आहे. डोंगराच्या पलीकडे दिवे आणि सोनोरी गाव आहे, त्या सोनोरी गावातून असाच मधून रोड येणार आहे इकडं आणि या ठिकाणाहून जाणार आहे. मित्रांनो, पाठीमाग कमान आहे ना, त्याच्या पाठीमाग बाहेरून जो रोड चालला आहे तो पुणे सोलापूर हायवे आहे. तिथून आतमध्ये प्लॉटिंगच्या रोडने मी आलो आहे. तर ह्या साईडला जे हे शेत आहे या ठिकाणाहूनच पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. हे जे कंपाऊंड आहे ही हीच बॉर्डर अलीकडची बॉर्डर आहे रिंग रोडची, इथून पलीकडच्या साईडला रिंग रोड जाणार आहे. या ठिकाणी काम नाही, पाठीमागच्या साईडला तिकडे कुठेतरी काम चालू आहे असं मला त्यांनी सांगितलं. मित्रांनो, या ठिकाणाहून रिंग रोड जाणार आहे, पुणे आउटर रिंग रोड. हा पुणे सोलापूर हायवे आहे. या ठिकाण इकडनं येऊन इकडून सरळ पुढे जाणार आहे. समोरून मित्रांनो रेल्वे लाईन जात आहे, त्या पलीकडून नदी आहे. तर या प्लॉटमधूनच या ठिकाणाहून पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. हे मला वाटते रिंग रोडसाठीच बनवलेलं आहे. तर या नारळाच्या झाडांपासून या ठिकाणाहून असाच रिंग रोड जाणार आहे. मित्रांनो, उरुळी कांचनच्या शेजारी कोरेगाव मूळ म्हणून गाव आहे, तर त्या गावाचा एरिया आहे हा.